सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी आपण अतिशय महत्त्वाच्या अशा मुद्द्यावरती बोलणार आहोत, जो विषय 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपणाला मंगलसुत्त या विषयाच्या माध्यमातून दिलेला आहे. हे जे मंगलसुत्त आहे ते त्रिपिटकातील सुत्त निपकात या छोट्याशा ग्रंथामध्ये अतिशय मार्मिक असं विश्लेषण या ग्रंथाचं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर बुद्धिस्ट राष्ट्रांमध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये जे जे लोक बुद्धिझमचा प्रचार आणि प्रसार करतात ते त्यांच्या या मार्गामध्ये हे जे महामंगलसुत्त आहे याला अतिशय विशेष असं महत्त्व देतात. आणि म्हणून या मंगलसुत्ताच्या माध्यमातून सुखी जीवनाचा जो मंत्र आहे किंवा आनंदी राहण्याचा किंवा सुरक्षित अनुभव घेण्याचा जो असा हा मंत्र आहे तो तथागत बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी संपूर्ण सृष्टीला दिलेला आहे. आणि म्हणून एका पाली गाथेमध्ये असं म्हटलेलं आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध एकदा श्रावस्तीमध्ये जेतवनामध्ये एकदा बसले असताना एक म्हणजे पहाटेची वेळ होती, ज्याला आपण सकाळ होता होताचा जो टायमिंग असतो तो टायमिंग होता. आणि त्यावेळेला काही देवता लोक, देवता या शब्दाचा अर्थ असा आहे की जे चांगलं जाणतात, चांगलं सांगतात, चांगलं आचरण करतात आणि तशा प्रकारे चांगलं इतरांना देण्याचा प्रयत्न करतात, असे काही देवता लोक त्या श्रावस्तीच्या जेतवनामध्ये सकाळच्या पारी आले. त्यांनी तथागतांना वंदन केलं आणि बुद्धांच्या डाव्या साईडला जाऊन ते बसले. आणि त्यांच्यामध्ये अशी चर्चा झाली की मंगल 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 म्हणजे नेमकं काय असतं. तर काही जणांनी असं म्हटलं की सकाळच्या प्रहरी एखादा सूर्य दिसणं म्हणजे मंगल आहे, सकाळच्या प्रहरी एखादी गरोदर माता दिसणे म्हणजे मंगल आहे. काही जणांनी असं म्हटलं की एखाद्या विशिष्ट उंबराचं फूल दिसणं म्हणजे मंगल आहे. आणि काही जणांनी असं म्हटलं की गोबर वगैरे आहे म्हणजे ज्याला आपण पवित्र असं मानतो ते खाणं म्हणजे पवित्र आहे, किंवा गोबराचा जो दिसणं म्हणजे शेण आहे ते दिसणं म्हणजे पवित्र आहे. आणि अशा प्रकारच्या त्यांच्या संकल्पना एकमेकाशी संवाद साधत असताना त्यामधल्याच एका देवतानं अशी इच्छा व्यक्त केली की हे जे आपण मंगल मंगल या विषयावरती असं बोलतोय तर आपण तथागतांनाच विचारूया की मानवी जीवनामध्ये सुखी राहायचं असेल, आनंदित राहायचं असेल, सुरक्षित वाटावंसं असं वाटत असेल तर व्यक्तींनी कशा प्रकारचा संवाद करणे, कशा प्रकारच्या कृती करणं, कशा प्रकारची कार्य घडवून आणणं म्हणजे आपण त्याला मंगल असं म्हणू शकतो. आणि त्यावेळी तथागतांनी जो केलेला उपदेश आहे असं म्हटलं जातं की एखादे फूल निर्माण होण्यासाठी त्या फुलामधल्या ज्या छोट्या छोट्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या ज्यावेळी संपूर्ण उमलतात, उमलल्यानंतर त्याच्या कळ्या निर्माण होतात, त्या कळ्या निर्माणानंतर त्या फुलांची निर्मिती होते आणि त्या फुलाची निर्मिती झाल्यानंतर ते फूल प्रत्यक्ष ज्या वेळेला त्याचा सुगंध देतं त्याचप्रमाणे तुम्हा आम्हासारख्या एका हाडामासाच्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्या संपूर्ण शरीराचा, मनाचा जो कलागुण आहेत ते एकत्र करून बुद्धत्वाची प्राप्ती केली आणि त्या बुद्धत्व प्राप्तीचा जो प्रचार आणि प्रसार आहे, जो मूल तत्व आहे, ते पंचभिक्खूंच्या माध्यमातून तुम्हा आम्हापर्यंत, जे फूल जसं सुगंध देतं तसा हा जो त्यांचा निब्बाणाचा जो प्रवास होता तो त्यांनी पंचभिक्खूंच्या माध्यमातून संपूर्ण विश्वामध्ये दिला. आणि त्याच्यामध्येच ही जी मंगलसुत्त नावाची जी शिकवण आहे ती संपूर्ण मानवजात सुखी होण्यासाठी त्यांनी दिलेली आहे. आणि मग म्हणून एका पुस्तकामध्ये प्रसिद्ध असे जे साहित्यिक आहेत महाराष्ट्राचे, ते डॉक्टर आ. साळुंके, ते देखील आपल्या एका पुस्तकामध्ये असंच लिहितात की जसं पहिल्यांदा आपण एखाद्या सापाला बघतो आणि त्या सापाबद्दल आपल्या मनामध्ये अज्ञान असतं की तो विषारी आहे, तो चावतोय, तो खरोखरच विषारी आहे का, अशा प्रकारची आपल्या मनामध्ये एक अज्ञानता असते आणि त्या अज्ञानतेपोटी आपण त्या सापाचा जीव घेतो. जर का खरंच आपण त्या सापाच्या बाबतीत जर का एखादी माहिती घेतली तर आपण त्या सापाचा जीव देखील वाचवू शकतो आणि आपल्या शरीरामध्ये निर्माण होणारे जे तरंग आहेत किंवा कंपन आहे, भीती आहे, ती थांबवू शकतो. असा सुंदर असा संदेश डॉक्टर आ. साळुंके यांनी आपल्या बुद्धांचे जगणे बदलून टाकणारे मंगलसुत्त या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर असा मार्मिक असं विश्लेषण या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून त्या जे देवतागण बसले होते त्यांनी बुद्धांना विनंती केली की बुद्ध, तुम्हीच सांगा, मानवी जीवनामध्ये सुखी राहायचं असेल, आनंद व्यक्त करायचा असेल, सुरक्षित राहायचं असेल तर माणसाने एक्झॅक्ट कोणत्या प्रकारची कर्म केली तर तो आपल्या जीवनामध्ये सुखी राहू शकतो. आणि म्हणून पाली गाथेमध्ये असं म्हटलं आहे की बहुदेवा मनुस्साच मंगलानी अचिंतयु, आकड खमान सोतानं ब्रूहि मंगलमुत्तमं. म्हणजे जेतवनामध्ये अशा प्रकारचे मंगलावर चर्चा करण्यासाठी काही देवतागण एकत्र आले आणि त्यांनी तशा प्रकारे चर्चा घडवली आणि बुद्धांना अशा प्रकारे सूचना केली की तुम्ही आम्हाला सांगा की मानवी जीवनामध्ये काय मंगल आहे आणि काय अमंगल आहे. आणि बुद्धांनी त्यांना असं सांगितलं आहे, पहिल्या गाथेमध्ये असं म्हटलं आहे, असेवना च बालानं पंडितानाच सेवना, पूजा च पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं. याचा अर्थ असा आहे की वाईट गोष्टींपासून अलिप्त राहणे, व्यसनांपासून अलिप्त राहणे, तसेच ज्या गोष्टींमुळे आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते, ज्या गोष्टींमुळे आपण दुःखामध्ये लोटलो जातो, अशा गोष्टींपासून अलिप्त राहणे, तर आपण आपल्या जीवनामध्ये मंगल काम केलं, अशा प्रकारे मंगल काम केलं तर माणूस सुखी राहू शकतो. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं आहे, असेवना च बालानं, बाल म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती की जिची बुद्धीची अजून जो एक्सपिरियन्स आहे, जो अनुभव आहे तो फार कमी आहे. तिच्या मनामध्ये एखाद्या विषयीची आसुकता आहे की विचारण्याची, जाणून घेण्याची जी तिच्या मनाची जी कल्पना आहे किंवा तिचं जे मन आहे ते एखाद्या विषयामध्ये विस्तृत नाही आहे, तिचा अभ्यास नाही आहे. अशा प्रकारे जे कमी बुद्धीचे आहे, जे मूर्ख आहे, जे लोकांचं हिताचा विचार करत नाही, अशा बाल व्यक्तींपासून अलिप्त राहणे म्हणजे जीवनाचं मंगल उत्तम किंवा मंगल उत्तम असं काम आहे, असं बुद्धांनी या पाली गाथेमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी असं म्हणलं आहे, पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं. म्हणजे जे लोक खरोखर पूजनीय आहेत, जे लोक चांगल्या प्रकारे आचार व्यवहार चांगले ठेवतात, व्यसनांपासून अलिप्त राहतात आणि जसं आपण चांगलं राहतोय तसं इतर लोक देखील चांगले राहावे यासाठी सतत सतत प्रयत्न करत राहतात. अशा पूजनीय व्यक्तींच्या सानिध्यात राहणं, अशा पूजनीय व्यक्तींची पूजा करणं हे मंगलमुत्तम आहे असं बुद्धांनी या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलंय की पतिरूपदेश वासोच पुब्बेच कतपुण्यता अत्तसमापणीदीचं एतंग मंगलमुत्तम. म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणच्या लोकांमध्ये आपण व्यवहार करतो, ज्या ठिकाणी आपण वास्तव्य करतो, त्या ठिकाणची जागा ही चांगली असली पाहिजे, त्या ठिकाणची लोकंही निर्व्यसनी असली पाहिजे, त्या ठिकाणची लोकंही धार्मिक असली पाहिजे. त्यामुळं आपल्यामध्ये एकरूपता निर्माण होते, लोकांचे संवाद आहेत ते चांगल्या प्रकारे घडले जातात आणि आपलं राहण्याचं ठिकाणच जर चांगलं असेल तर आपण चांगल्या प्रकारे व्यवहार जीवन जगू शकतो. आणि म्हणून त्यांनी म्हटलं अत्त समापणीदीचं एतंग मंगलमुत्तम, हा देखील जीवनातला उत्तम असा मंगल असा काम आहे असं बुद्धाने म्हटलेलं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं सांगतात बुद्ध की बाहु ससज्ज सिपंचं विनयोच सुसुखितो सुभाषिताच या वाचा एतंग मंगलमुत्तम. बुद्धाने 2500 वर्षापूर्वी अतिशय मार्मिक असा संदेश तुम्हा आम्हाला दिलेला आहे. बुद्धाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या कलेमध्ये जर का निपुण असेल तर ती आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचे तरंग निर्माण करू शकते आणि आपल्या कलेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट असेल तर ते दूर करू शकतं. आणि म्हणून एखाद्या कलेमध्ये स्वतःला निपुण देणं, झोकून देणं, त्या कलेमध्ये आपल्या शरीराच्या माध्यमातून, मनाच्या माध्यमातून आणि आपल्याकडे असलेल्या स्किलच्या माध्यमातून स्वतःला घडवणं, तयार करणं आणि ते जे आपलं जी कला आहे ती लोकांपर्यंत पोचवणे, त्या माध्यमातून सम्यक अशी आजीविका करून माणूस सुखी राहू शकतो असं बुद्धांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की सुभाषिताच या वाचा एतंग मंगलमुत्तमं. म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये प्रभुत्व ठेवणे, भाषेमध्ये गोडवा ठेवणे, भाषेमुळं दुसरा माणूस जोडला कसा जाईल याकडे कटाक्षानं बघणं आणि वाणीवरती संयम ठेवणं, याला बुद्धांनी अतिशय सुंदर असं मंगल असं उत्तम असं काम पाली भाषेमध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं आहे की माता पितु उपट्ठानं पुत्तदारस संगहो अनाकुलाची कमंता एतंग मंगलमुत्तमं. म्हणजे जे जे लोक आपण जर बघितलं तर आपण आपल्या लहानपणी आपले जे आईवडील असतात ते आपला देखभाल करतात. मूल कितीही पडलं किंवा कितीही बरबटलं किंवा कितीही त्रासदायक ठरलं तरी पण लहानपणी आपले जे आईवडील असतात ते आपला सांभाळ करतात. आपणाला विशिष्ट हेतूपर्यंत पोचण्यासाठी, सक्सेसच्या उंच टोकावर नेण्यासाठी ते नेहमी आपल्या लहानपणी क्षणाचाही कसलाही विचार न करता आपल्या आयुष्यामध्ये अतिशय त्रासदायक हाल अपेष्टा सहन करतात आणि आपल्या मुलांनी चांगल्या स्थिरावरती किंवा चांगल्या टोकावरती आपलं नाव जे आहे ते उज्ज्वल करण्यासाठी आपले आईवडील नेहमीच प्रयत्न करत असतात. मग त्यासाठी आपलं जे शिक्षण असेल किंवा शिक्षणासाठी लागणारा पैसा असेल त्यासाठी आईवडील आहेत ते सम्यक आजीविका करून आपला जो कौटुंबिक जो व्यवहार आहे तो करत असतात. आणि म्हणून त्यांनी म्हटलं आहे की जो मातापित्यांची सेवा करतो, जो म्हातारपणी किंवा जो आजारपणामध्ये आपल्या आईवडिलांना मदत करतो, आपल्या आईवडिलांच्या शब्दाचा मान राखतो, त्याला बुद्धांनी मंगलमुत्तम, जीवनातलं जे उत्तम असं काम आहे ते असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांची ती जबाबदारी ठरते धार्मिक जीवन जगत असताना, समाजामध्ये वावरत असताना अशा प्रकारची जी मंगल अशी कार्य बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपणाला सांगितलेले आहे ते आपल्या जीवनामध्ये आपण कशी उतरवू याकडे आपण कटाक्षानं असं लक्ष दिले पाहिजे. त्यानंतर बुद्धांनी सांगितलं आहे की दानच धम्मचर्यांचं यातकानाच संगहो अनवज्जानि कम्मानी एतंग मंगलमुत्तमं. अतिशय सुरेख आणि बौद्ध धम्माचं ज्याला बेस असं म्हणतो त्या बौद्ध धम्माच्या बेसमध्ये दानाला अतिशय सुरेख किंवा विशिष्ट असं महत्त्व आहे. दानाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर बौद्ध संस्कृतीमध्ये बौद्ध संस्कृतीचा जो इतिहास आहे त्या पुस्तकांमध्ये देखील आपण जर बघितलं तर दानांच्या माध्यमातून मग तो राजा बिंबिसार असो, जेत राजा असो, माता विशाखा असो आणि बरीच अशी ज्या व्यक्ती आहेत त्या जरी त्यांची नावं आपल्याला माहीत नसली तरी त्यांनी दानांच्या माध्यमातून जो हा बुद्ध धम्माचा अभ्यास आहे किंवा बुद्ध धम्माचा जो इतिहास आहे तो तुम्हा आम्हापर्यंत पोचवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून आपण बघितलं समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत त्या हे जे काम आहे माणूस घडवण्याचं, माणसाला माणूस म्हणून वागवण्याचं किंवा माणसाला माणसाकडे माणूसपणानं बघण्याचं जे हे बुद्धांचं तत्त्व आहे ते रुजवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी समाजामध्ये खूप साऱ्या संस्था आहेत त्या आपणापर्यंत अशा प्रकारचं काम करताना आपणाला दिसतात. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचं दान, मग दानामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे दान आहेत, शारीरिक दान आहे, अवयव दान आहे, त्याच्यानंतर आपण हॉस्पिटलचं दान आहे, आर्थिक दान आहे, वस्तूंचं दान आहे किंवा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला दिलेल्या शब्दांचं दान असेल, शब्दांच्या माध्यमातून एखाद्यामध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास असेल, शब्दांच्या माध्यमातून एखाद्याला मिळालेली जगण्याची उमेद असेल, हे देखील बौद्ध संस्कृतीमध्ये दान आहे असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून एखादं विशिष्ट काम लाँग टर्मपर्यंत आपणाला टिकवून ठेवायचं असेल तर दानाच्या माध्यमातून ते आपण टिकवू शकतो. एखादी व्यक्ती आपल्यामध्ये आता नसेल, समजा एखादी व्यक्ती माझ्यासमोर आहे, तिला मला अभिवादन करायचं असेल तर आपण हात जोडतो आणि त्यांना welcome म्हणतो. पण एखादी व्यक्ती आता आपल्यामध्ये नाही आहे आणि तिला आपल्याला welcome करायचं आहे तर मग आपण कसं करणार? आणि म्हणून बुद्धाने सांगितलं आहे की त्या निघून गेलेल्या व्यक्तीच्या नावे एखादं चांगलं काम करणं, समाज उपयोगी काम करणं, त्या व्यक्तीच्या नावे सतत दान देत राहणं, तर त्या व्यक्तीची जी आठवण आहे ते आपण आपल्यामध्ये सतत तेवत ठेवत असतो. त्या व्यक्तीचे जे तरंग आहेत, त्या व्यक्तीच्या ज्या आठवणी आहेत ते या दानाच्या माध्यमातून आपण इतर लोकांपर्यंत ती व्यक्ती कशी होती याची सतत आपल्यामध्ये त्या व्यक्तीची आपण आठवण करत ठेवत असतो. आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये दानाला अतिशय मार्मिक असं दान आहे. आणि बौद्ध धर्मामध्ये भिक्षूंना जे दान दिलं जातं त्याला तर असं म्हणतात, एखादी भिक्खू व्यक्ती, एखादी श्रावक व्यक्ती, एखादी श्रामणेर व्यक्ती जो बुद्धाचा संदेश आहे तो अगदी प्रामाणिकपणे कोणत्याही प्रकारे मनामध्ये संकोच न ठेवता, कोणत्याही मनामध्ये लोभ न ठेवता जे व्यक्ती बुद्धांचा हा संदेश जो आहे तो हा चिवरधारी व्यक्ती प्रामाणिकपणे इतर लोकांमध्ये पोचवण्याचं काम करत असतो. तो जर आपल्या जवळ असेल, तो जर आपल्या घरी बोलवला असेल तर त्या व्यक्तीला 1000 उपासकांना जेवढं आपण पुण्य लाभ करून देत नाही तेवढं त्या व्यक्तीला दिलेलं जे अन्नदान आहे किंवा दान आहे त्या दानाच्या माध्यमातून ते लोकं हा वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये शाळांच्या माध्यमातून, सेमिनारच्या माध्यमातून एक चांगला माणूस घडवण्यासाठी दिलेला जो त्याग आहे तो त्याग आपण त्या व्यक्तीचा स्वीकार्य आहे. आणि म्हणून अशा व्यक्तींना आपण दान दिलं पाहिजे. त्या दानाचा जो उपयोग आहे त्या व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्यासाठीच करतात, कोणत्याही प्रकारे वाईट वर्तन न करता एक सुसज्ज, सृजनशील, आचरणशील चांगला माणूस घडवण्याचं काम हे त्यागी लोक आहेत, जी चिवरधारी लोकं आहेत, जी भिक्खू लोकं आहेत, भिक्खू असतील, भिक्खुनी असतील किंवा चांगले उपासक देखील असू शकतात की जे या कामामध्ये स्वतःला झोकून द्यायचं काम करत असतात. आणि म्हणून बुद्धाने अतिशय मार्मिक असा उपदेश या मंगलसुत्तामध्ये संपूर्ण मानवजातीला, मग तो कोणताही विचार मांडणारा असो, वैयक्तिक विचार मांडणारा असो, सार्वजनिक विचार मांडणारा असो, कोणत्याही प्रकारची जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जर का मंगल कशाला म्हटलेलं आहे तर बुद्धांनी प्रथम या मंगलसुत्ताच्या माध्यमातून याला असं म्हटलेलं आहे की हा तुमच्या जीवनाचा बेस आहे. हा बेस जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुसरलात, त्याला जर का अनुमोदन दिलं, त्याला पुढे चालना दिली तर हे जे सुसज्ज काम आहे ते आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि अतिशय सुरेख असं दानाचं महत्त्व या ठिकाणी बुद्धांनी आपणाला सांगितलेलं आहे. त्यानंतर बुद्धांनी म्हटलं आहे की आरती विरती पापा मद्यपानाचो संयमो अपमादोच धम्मेसु एतंग मंगलमुत्तमं. म्हणजे पाप करणाऱ्या गोष्टींपासून मी अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतो. ज्या गोष्टींमुळे इतरांचं नुकसान होईल, ज्या गोष्टींमुळे समाजामध्ये द्वेष निर्माण होईल, ज्या गोष्टींमुळे समाजामध्ये पाप ज्याला म्हटलं जातं अशा प्रकारच्या क्रिया उत्पन्न होतील, ज्या गोष्टींमुळे इतरांचं नुकसानच होईल, अशा प्रकारच्या गोष्टींपासून मी अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये असभ्य भाषा असेल, व्यसन असेल, एखाद्याला जातीच्या माध्यमातून बघण्याचा दृष्टिकोन असेल, एखाद्याला त्याच्या जातीपुरतं श्रेष्ठत्व मानण्याचा अभिमान असेल, या गोष्टींपासून मी अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतो. तो देखील माणूस आहे, मी देखील माणूस आहे आणि म्हणून माणसाने माणसाशी कसं वागायचं आहे यासाठीचा जो हा संकल्प आहे तो मी स्वीकारतोय असं या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर अपमादोच धम्मेसु एतंग मंगलमुत्तमं, अशा प्रकारचा जो हा धम्म आहे तो अनुसरण्याची, तो शिकण्याची, या धम्माला पुढे गतिमान करण्याची मी या कार्यामध्ये स्वतःला होऊन देण्याचं मी मंगल असं काम तुम्ही केलात असं बुद्ध सांगत आहेत. आणि म्हणून जीवनामध्ये अशा प्रकारच्या गोष्टींपासून अलिप्त राहणे हे देखील महामंगल मंगल सुत्त असं काम आहे असं बुद्धांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर गारवोच निवातोच संकुटीच कतंयुता कालेन धम्मसवणं एतंग मंगलमुत्तमं. म्हणजे बुद्धाने सांगितलेलं आहे की दरवेळी, म्हणून बाबासाहेब आपल्या एका पुस्तकामध्ये असं लिहितात की दर रविवारी संपूर्ण कुटुंबानं व्हाईट वस्त्रामध्ये विहारांमध्ये जाणं आणि सारखा सारखा तो जो धम्माचा उपदेश आहे तो ऐकणं आणि त्या उपदेशावरती वाटचाल करणं, तो उपदेश जो आहे तो आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवणं, यासाठी बाबासाहेबांनी दर रविवारी संपूर्ण बुद्धिस्ट परिवाराला सांगितलेलं आहे की धम्म श्रवण करण्यासाठी, धम्म ऐकण्यासाठी आणि तो वारंवार ऐकून आपल्या जीवनामध्ये मला कसा आणता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी उपोसथाच्या माध्यमातून वाईट गोष्टींपासून अलिप्त राहण्याचा जो संदेश आहे तो बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी या महामंगल सुत्तामध्ये आपल्याला दिलेला आहे. त्यानंतरचं जे सुत्त आहे खंतीच सोवचस्सता समनानच्च दस्सनं कालेन धम्म साकच्चा एतंग मंगलमुत्तमं. आणि म्हणून बुद्धाने म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीने समजा तुमची फार स्तुती केली, फार निंदा केली, तर त्या गोष्टीपासून कदापि स्वतःला ढळू न देता आपल्या विचारांवरती आपण करत असलेलं जे काम आहे ते उत्तमच आहे, ते लोकांच्या कामासाठीच आहे, अशा प्रकारची धम्माची जी वाटचाल आहे ती अविरत पुढे चालू ठेवण्याचं काम या ठिकाणी बुद्धाने आपणाला सांगितलेलं आहे. आणि हे मानवी जीवनातलं महामंगल काम आहे असं बुद्धांनी या पाली भाषेमध्ये आपणाला सांगितलेलं आहे. त्यानंतरचा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तपोच ब्रह्मचर्याचं अर्य सच्चान दर्शनं निब्बाण सच्चिकरियाचं एतं मंगलमुत्तमं. बुद्ध असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. आपण जर का कामाच्या ठिकाणी असो, आपण जर का सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असू, तर त्या जो कामाचा उद्देश आहे तो कदापि ढळू न देता त्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होईल, व्यत्यय निर्माण होईल, त्यामुळे समाजाचं नुकसान होईल, व्यक्तींचं नुकसान होईल, यासाठी मी कोणत्याही प्रकारच्या भ्रामक किंवा व्याभिचारी गोष्टींपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्या कामामध्ये, चांगल्या कामामध्ये अडचणी निर्माण होणार नाहीत. माझं जे चित्त आहे ते कदापि वाईट मार्गाकडे जाणार नाही किंवा तशा प्रकारे विचार माझ्या मनामध्ये येणार नाही, यासाठी मी सतत जागरूक राहीन आणि त्यासाठी उपोसथाच्या माध्यमातून त्या विचारावरती मी माझा संयम ठेवेन. असे या तपोच ब्रह्मचर्याचं अर्य सच्चान दर्शन हे आर्य अष्टांगिक मार्ग जो आहे त्या आर्य अष्टांगिक मार्गाचा मी अभ्यास करेन. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक आजीवा, सम्यक वाणी, सम्यक समाधी आणि सम्यक स्मृती. हे जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे तो बुद्धांनी सांगितलं आहे की या मार्गाकडे जो व्यक्ती वाटचाल करतो तो आपल्या आयुष्याकडे चांगल्या गोष्टींकडे जातो. आणि म्हणून अतिशय महत्त्वाचं असं सुत्त या ठिकाणी बुद्धाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर बुद्ध असं म्हणतात की फुट्टस्स लोकधम्मेहि चित्तन यस्सन कंपती असो कविरजं खेमं एतं मंगलमुत्तमं. जसं मी मगाशी म्हणालो की बरीच सारी लोकं असतात आपल्या आयुष्यामध्ये, कधी तुम्ही चांगलं काम करत असता त्यावेळी अडचणी निर्माण करतात, कधी वाईट काम करतात त्यावेळी तुमचा आत्मविश्वास गमावून बसतात. तर अशा कुणी स्तुती केली, कुणी निंदा केली, तर आपण जर चांगलंच काम करत असू तर त्या कामामध्ये सातत्य ठेवणं, चित्ताला एकरूपतेने पुढे नेणं किंवा चित्तामध्ये कोणत्याही प्रकारचं व्यत्यय न आणणे आणि हे जे काम आहे ते पुढे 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 चालू ठेवणे, चित्तावरती नियंत्रण ठेवणे, व्यसनांकडे न झुकणे, अशा प्रकारचा सुरेख असा संदेश बुद्धांनी या सुत्तामध्ये सांगितलेला आहे. आणि नंतर बुद्ध शेवटी असं म्हणतात की एतादिसानि कत्वान सब्बत्तं पराजिता सब्बत्तं सोती गच्छन्तेतं तेसं मंगलमुत्तम. आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये ही जी मंगल कामं आहेत ती जर केली तर माणूस सुखी राहू शकतो. संपूर्ण सृष्टी आहे, संपूर्ण जी सजीव सृष्टीमध्ये असणारे जे सजीव आहेत त्यांच्याबद्दल जर का आपण मनामध्ये आपण चांगल्या प्रकारचा भाव ठेवला, मैत्री ठेवली, करुणा ठेवली, उपेक्षा ठेवली तर जसं आपण सुखी राहतो तसे ते देखील सुखी राहावेत, हा जो निरंतर असा विचार आहे तो आपण आपल्या आयुष्यामध्ये केला तर त्याला बुद्धांनी मंगलमुत्तम असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून अतिशय सुरेख, विस्तृत किंवा अतिशय मार्मिक असा सुखी राहण्याचा जो मंत्र आहे तो बुद्धिझममध्ये, बुद्धिस्ट तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून, मग तो भारतामध्ये असेल, बौद्ध राष्ट्रांमध्ये असेल, हे जे बेस आहे, हे मानवी जीवनाचा जो बेस आहे, हा बेस बुद्धांनी या महामंगल सुत्तामध्ये सांगितलेला आहे. आणि म्हणून आज या थोड्याच वेळामध्ये मला जेवढं भावलं आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. यावरती अवश्य विचार करा आणि ते जे महामंगल सुत्त आहे ते आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनवा, अशा प्रकारची सूचना करतो आणि तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. साधू, साधू, साधू.